नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, एका शिवमंदिरात कबूतर आणि कबुतरणीचा जोडा राहत होता. दोन्ही महादेवांचे परमभक्त होते. पूर्ण दिवस शिवमंदिराच्या अवतीभोवती ते फिरत असायचे. एके दिवशी कबुतरणीने कबुतराला विचारले, हे प्रभू, मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. जगातील सर्वात मोठी शक्ती कोणती आहे? सर्वात मोठे दान कोणते आहे? आणि सर्वात मोठा धर्म कोणता आहे जो यमराजच्या शक्तीलाही हरवू शकतो? कबूतर म्हणाला, हे प्रिये, तुझे तिन्ही प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. मी तुला या प्रश्नांची उत्तरे एका कहाणीच्या माध्यमातून सांगतो. तू लक्ष देऊन ऐक. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. एका नगरात एक धनिक शेठ राहत होता. त्या शेठला एक मुलगा होता. शेठ अतिशय धनवान होता. मुलगा मोठा झाल्यावर त्याने वडिलांजवळ एका घोड्याची मागणी केली. मुलगा अतिशय लाडका होता. त्याने लगेचच मुलासाठी घोडा घेतला. शेठचा मुलगा त्याच घोड्यावर बसून नगरात भ्रमण करत होता. फिरता फिरता तो अशा ठिकाणी पोचला जेथे दूर दूरपर्यंत कुठेच पाणी दिसत नव्हते. इकडे त्याला जोरात पाण्याची तहान लागली होती. तो इकडे तिकडे फिरून पाण्याचा शोध घेऊ लागला. मुलगा आणि त्याचा घोडा एका अशा गरीब माणसाजवळ पोहोचले जेथे एक गरीब व्यक्ती तहानलेल्यांना पाणी पाजत होता. पाणी पिणाऱ्यांची मोठी रांग लागली होती. तहानेने व्याकुळ झालेले तेथे येऊन त्या माणसाच्या हाताने पाणी पित होते आणि त्याला आशीर्वाद देऊन तेथून निघून जात होते. दूर दूर कुठेच जलाशय नव्हते. तहानलेल्या वाटसरूंसाठी तेच एक स्थान होते जेथे ते येऊन पाणी पिऊन आपली तहान भागवत होते आणि पाणी पिऊन मनापासून आशीर्वाद देऊन जात होते आणि म्हणायचे, भगवान तुम्हाला सदैव सुखी ठेवो, तुझ्या घरात धान्याचे भंडार भरलेले राहो, भगवान तुला भरपूर आयुष्य देवो, तुझे मुलं बाळ सदैव आनंदी आणि सुखी राहोत. प्रेक्षक मित्रांनो, असे विविध आशीर्वाद देऊन लोक तेथून निघून जात होते. शेठचा मुलगा हे सगळं बघत होता की पाणी पिणाऱ्या लोकांची लांबपर्यंत लाईन होती आणि त्या गरीब व्यक्तीला विविध प्रकारचे आशीर्वाद देऊन जात होते. शेठच्या मुलाच्या मनात पण असा विचार आला, यापेक्षा चांगले काम दुसरे कोणते होऊच शकत नाही. पाणी पिण्याच्या बदल्यात किती सारे आशीर्वाद त्याला मिळतात. शेठच्या मुलाने पण रस्त्यावर पाण्याचे परब लावण्याचे नक्की केले. त्याने विचार केला, आजपासून मी सुद्धा तहानलेल्यांना तसेच पशुपक्ष्यांना पाणी पाजेल. प्रेक्षक मित्रांनो, शेठचा मुलगा तेथून पाणी पिऊन निघाला आणि आपल्या पित्याला सांगू लागला, बाबा, मला शंभर मोठे मोठे माठ पाहिजे आहेत, कृपया मला माठ आणून द्या. तेव्हा पित्याने विचारले, बाळा, तू शंभर माठांचे काय करशील? आपल्याजवळ तर सर्वच आहे, मग शंभर माठांचे तुला काय काम? त्यांचे तू काय करशील? तेव्हा मुलगा म्हणाला, त्या माठांपासून मी आशीर्वाद मिळवेल. रस्त्यात जागजागी ते माठ ठेवेल आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करेल. शेठ म्हणाला, एवढेच ना? तू म्हणतोस तर मी एकांत ठिकाणी पाण्याचे परब लावून देतो आणि त्यावर एखादा नोकर ठेवतो, तो वाटसरूंना पाणी पाजत राहील. मुलगा म्हणाला, नाही पिताजी, हे काम मला स्वतःलाच करायचे आहे. मी माझ्या हाताने लोकांना पाणी पाजण्याचे काम करेल. मुलाचा हट्ट बघून शेठने पाण्याचे परब बनवून दिले. आता मुलगा तेथे उभा राहून दूर दूरून येणाऱ्या वाटसरूंना पाणी पाजू लागला. लोक त्याच्या हाताने पाणी पिऊन खुश व्हायचे आणि आशीर्वाद द्यायचे. त्यालाही दररोज शेकडो लोकांचे आशीर्वाद मिळायला लागले. पाणी पिल्यावर लोक म्हणायचे, हे भल्या माणसा, तुझा परिवार सदा सुखी राहो, हजारो वर्षाचे तुझे आयुष्य असो. प्रेक्षक मित्रांनो, अशा प्रकारे लोक त्या मुलाला पाण्याच्या बदल्यात अनेक आशीर्वाद द्यायचे. असे आशीर्वाद बघून तो अधिक श्रद्धेने लोकांना पाणी पाजू लागला. या पद्धतीने अनेक दिवस निघून गेले. एके दिवशी त्याच नगरात यमदेवांचे चार दूत आले आणि एका व्यक्तीच्या आत्म्याला त्याच्या शरीरातून काढून घेऊन जाऊ लागले. त्या यमदूतांची नजर त्या शेठच्या मुलाच्या परबवर पडते. ते उभे राहून बघू लागले. त्यांनी बघितले की शेठचा मुलगा परोपकाराचे काम करत आहे. तो मोठ्या प्रसन्न भावनेने वाटसरूंना पाणी पाजून त्यांचा आत्मा गार करत आहे. लोक त्याला आशीर्वाद देऊन जात होते. यमदूतांनी नक्की केले की आपणही त्याच्याजवळ जाऊन पाणी पिऊन येऊ. आता ते चारही यमदूत मनुष्यवेशात येऊन तेथे जाऊन पाणी पितात, तेथून निघून येतात तेथून निघून येतात. असे बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी तेच यमदूत त्या नगरात आले. एका माणसाचा आत्मा घेऊन जाऊ लागले. जाताना त्यांची नजर परत त्या परबवर पडली आणि त्यांची पाणी पिण्याची इच्छा झाली. त्यांनी लगेच मानवी वेश धारण केला आणि पाणी पिण्यासाठी गेले. त्या शेठच्या मुलाने मनुष्य वेशातील या यमदूतांना ओळखले. तो म्हणाला, अरे भावा, तुम्ही कोण आहात आणि कुठून आले आहात? याआधीसुद्धा तुम्ही येथे पाणी पिण्यासाठी आले होते आणि आज परत आले आहात. तुम्ही काय काम करता?
तेव्हा यमदूत म्हणतात, हे भल्या माणसा, आम्ही चारही व्यापारी आहोत. व्यापाराच्या कामासाठी आमचे नेहमी इकडून येणे जाणे चालू असते. जास्त करून आम्ही ह्याच रस्त्याने येत राहतो, म्हणून आम्ही येथे पाणी प्यायला येतो. पहिले तर त्या मुलाने त्यांना पाणी पाजले. नंतर म्हणाला, जर तुम्हाला ह्याच रस्त्याने जायचे असते तर तुम्ही माझे मित्र का होत नाही? जेव्हा कधी मला तुमची सेवा करायचा योग मिळेल. यमदूत म्हणाले, खरे आहे, तुमच्यापेक्षा चांगला मित्र आम्हाला मिळू शकणार नाही, जो दिवसभर परोपकारात लागलेला असतो. आजपासून आम्हा चारींना तुझे मित्र समज. तुझ्याजवळ आम्ही येत जात राहू. मित्रांनो, या प्रकारे यमदूत आणि शेठच्या मुलाची मित्रता झाली. जेव्हा यमदूत तेथे यायचे तेव्हा त्या मुलाच्या परबवर अवश्य जायचे आणि तेथे पाणी पिऊन तासनतास बोलत बसायचे. अशीच त्यांची मित्रता दिवसेंदिवस वाढत गेली. एके दिवशी यमदेवांनी आपल्या दूतांना आदेश दिला की जा, धर्तीवरून तुम्हाला एका शेठच्या मुलाचे प्राण आणायचे आहेत, जो पाण्याचे परब चालवतो. असे ऐकून यमदूतांना खूप दुःख झाले. तो तर त्यांचा मित्र आहे, त्याचे प्राण ते कसे आणतील? आज यमदूत मोठ्या धर्मसंकटात फसले होते, पण ते काही करू शकत नव्हते. त्याचे प्राण तर आणावेच लागणार होते. चारही यमदूत धर्तीवर आले. त्या मुलाच्या परबवर जाऊन पाणी पिऊन जोरजोरात रडू लागले, कारण तो शेठचा मुलगा त्यांचा चांगला जिवलग मित्र बनला होता. त्यांना रडताना बघून शेठच्या मुलाने विचारले, हे मित्रांनो, तुम्ही आज असे का रडत आहात? तुम्हाला व्यापारात काही नुकसान झाले आहे का? कोणी तुमचे धन लुटले आहे का? का कोणी तुमच्याशी दुर्व्यवहार केला आहे? जे पण असेल तुम्ही मला सांगा. माझे पिता या नगरातील मोठे श्रीमंत शेठ आहेत. त्यांना सांगून मी तुमची अवश्य मदत करेल. त्याचे असे बोलणे ऐकून यमदूत म्हणाले, नाही, आमच्यासोबत असे काहीच घडले नाही. आम्हाला कोणी वाईट बोलले नाही. आमच्या रडण्याचे कारण तर तू आहेस. खरं तर आम्ही कोणी व्यापारी नाही, आम्ही तर यमदेवांचे दूत आहोत. त्यांच्या आदेशानेच आम्ही पृथ्वीतलावर येतो आणि ज्यांचे जीवनकाल समाप्त झालेले असते त्यांचे प्राण काढून नेतो. जेव्हा आम्ही कोणाचे प्राण घ्यायला येतो जेव्हा आम्ही कोणाचे प्राण घ्यायला यायचो तेव्हा तुझ्या पाण्याचे परब बघून आम्हाला पाणी पिण्याची इच्छा व्हायची. येता जाता केव्हा तुझ्याशी एवढी घनिष्ठ मित्रता झाली कळलेच नाही. पण आमच्या रडण्याचे कारण आहे की तुझ्या जीवनाचा काल आता संपला आहे आणि यमदेवाच्या आदेशानुसार आम्हाला तुझे प्राण घेऊन जावे लागतील.
हाच विचार करून आम्ही रडत आहोत की आपल्या मित्राला मारून त्याचे प्राण कसे घेऊन जावे त्याचे प्राण कसे घेऊन जावे. यमदूतांचे बोलणे ऐकून शेठचा मुलगा घाबरू लागला. काही वेळाने तो यमदूतांना म्हणाला, हे मित्रांनो, तुम्हाला रडण्याची काहीच गरज नाही. जो जन्माला आला आहे त्याला एक ना एक दिवस जावेच लागणार आहे. तुम्ही तुमचे कार्य करा, मी मरायला तयार आहे. या कामात आपली मित्रता येता कामा नये. प्रेक्षक मित्रांनो, यमदूतांनी त्याला सांगितले की उद्या दुपारी बारा वाजता तुला एक साप चावा घेईल, त्यामुळे तुझा मृत्यू होईल. तो ठीक आहे म्हणाला आणि परब बंद करून घरी गेला. त्याचे नुकतेच लग्न झाले होते. त्याची पत्नी सुंदर आणि पतिव्रता होती. तो आपल्या पत्नीला भेटतो, त्यानंतर पित्याला भेटतो, पण आपल्या मृत्यूबद्दल कोणाला काहीच सांगत नाही. त्याला माहीत होते आता त्याच्याजवळ जास्त वेळ नाही. बारा वाजताच सापाच्या चावल्याने त्याचा मृत्यू होईल. तिकडे जसा जसा त्याच्या मृत्यूची वेळ जवळ येत होती, एक यमदूत नाग बनून त्याच्या घरात शिरला. शेठच्या मुलाने बघितले, पायरींवर एक नाग बसला आहे. पायरी उतरताना तो समजून जातो की हा त्याचा मित्र यमदूत आहे. तो बघून त्याला डसेल आणि त्याचा मृत्यू होईल. तो मुलगा म्हणाला, हे मित्रा, तू मला डसून आपल्या कर्तव्याचे पालन कर. मी माझ्या सर्व परिवाराला भेटलो आहे. नाग म्हणतो, हे मित्रा, मी माझ्या मालकाच्या आज्ञेत वचनबद्ध आहे. तिकडे त्या मुलाची पत्नी लपून त्यांचे बोलणे ऐकत होती. तिचा तिच्या पतीचा मृत्यू होणार आहे असे बघून ती घाबरून जाते. ती विचार करू लागते, जर का माझ्या पतीचा मृत्यू झाला तर मला संपूर्ण जीवन विधवा बनून राहावे लागेल. असा विचार करून ती परमेश्वराची आराधना करू लागली. ती वारंवार परमेश्वराला प्रार्थना करत होती की अजून तर माझ्या संसाराला नीट सुरुवातही झाली नाही, त्या आधीच कसे तुम्ही उद्ध्वस्त करू शकता. तिकडे तो नाग त्याला डसणारच होता. त्याचवेळी एक विधवा स्त्री एका मुलाला जन्म देते. तिचे पती नव्हते म्हणून ती आपल्या पित्याच्या घरी राहत होती आणि तिचे पिता अतिशय गरीब होते. जेव्हा ती विधवा एका बाळाला जन्म देते त्याचवेळी त्या त्याचवेळी तिला खूप जोरात भूक लागते. ती आपल्या पित्याला सांगते, बाबा, मला खूप भूक लागली आहे. तिचे पिता तिला म्हणाले, मुली, आता माझ्याजवळ तुला खायला देण्यासाठी काहीच नाही, ना पैसे आहेत की मी तुला बाहेरून काही खायचे आणून देऊ. ती स्त्री म्हणाली, बाबा, तुम्ही मला खायला देऊ शकत नाही तर मी या मुलाला खाईल ज्याला मी जन्म दिला आहे. तिचे पिता रडायला लागले.
आणि म्हणाले, मुली, असे करू नको. मी आता नगरात जातो आणि तेथून जे काही मिळेल ते मी घेऊन येतो. एवढे बोलून तिचा पिता प्रत्येक घरापुढे जाऊन भीक मागू लागला. आता हे त्याचे रोजचे काम झाले होते, म्हणून त्याला कोणीच काही दिले नाही. शेवटी निराश होऊन तो त्याच शेठच्या हवेलीजवळ पोचतो आणि म्हणतो, माझ्या मुलीने एका बाळाला जन्म दिला आहे. तिला खूप जोरात भूक लागली आहे. जर तिला काही खायला नाही मिळाले तर ती त्या मुलाला खाऊन जाईल ज्याला तिने जन्म दिला आहे. म्हणून मला काही खाण्याची सामग्री द्या. प्रेक्षक मित्रांनो, शेठच्या सुनेने आपल्या पतीसाठी भोजन बनवले होते. तिने त्या पित्याची विनवणी बघून तिला त्याची दया आली. ती विचार करू लागली, माझ्या पतीने भोजन केले नाही आणि काही क्षणात त्यांचा मृत्यू होणार आहे. मी पण त्यांच्यासोबत सती जाईल. मग हे भोजन असेच पडून राहील. त्यापेक्षा हे भोजन मी त्या पित्याला देते. त्यामुळे त्याच्या मुलीची भूक तर शांत होईल, त्या लहान मुलाचा जीव पण वाचेल. तिने ते भोजन त्या वृद्ध व्यक्तीला दिले. त्याने ते भोजन आपल्या मुलीला दिले. भोजन करून त्या विधवा स्त्रीचा आत्मा तृप्त झाला. त्यानंतर तिने पित्याला विचारले, हे पिताजी, आज एवढे स्वादिष्ट भोजन तुम्हाला कोणी दिले? तो म्हणाला, हे भोजन मला नगरसेठच्या सुनेने दिले आहे. असे ऐकून ती विधवा स्त्री तिला आशीर्वाद देत म्हणाली, जिने मला भोजन देऊन तृप्त केले आहे तिच्या पतीला उदंड आयुष्य मिळो. म्हणतात ना, प्रसन्न मनाने दिलेला आशीर्वाद नक्कीच फळाला येतो. विधवाने आशीर्वाद देताच भगवान विष्णूंचे आसन हालायला लागले. त्यांनी लगेच नारद मुनींना बोलावून घेतले आणि सांगितले, जाऊन बघा, माझ्या कोणत्या भक्तावर संकट आले आहे. भगवान विष्णूंची आज्ञा मिळताच मनाच्या गतीने नारद मुनी पृथ्वीलोकावर येतात. त्यांनी बघितले की शेठच्या मुलाला यमदूत नाग बनून डसणार आहे आणि त्याचा मृत्यू होणार आहे. नारदने अजून बघितले, एका विधवाच्या आत्म्यातून असे आशीर्वाद निघत आहेत की भोजन देणाऱ्या स्त्रीचे सौभाग्य अखंड असो. नारद मुनींनी लगेच ही बातमी भगवान विष्णूंना दिली. भगवान विष्णूंनी लगेचच त्या विधवेच्या आशीर्वादाचे कवच बनवून शेठच्या मुलावर टाकून दिले. तिकडे नागरूपी यमदूत शेठच्या मुलावर डसण्यासाठी वार करतो. आशीर्वादाचे सुरक्षा कवच भोवतीला असल्यामुळे त्या मुलावर नागविषाचा काही असर होत नाही. यमदूत विचार करू लागला, माझ्या एका वाराने लोक मृत्युमुखी पडतात, पण याच्यावर तर काहीच असर होत नाही. जर का आम्ही याचे प्राण नाही घेऊन गेलो तर आमचे स्वामी यमराज आमच्यावर अतिशय नाराज होतील.
असा विचार करून त्याने शेठच्या मुलावर परत वार केला, पण त्याचा काहीच असर त्या मुलावर नाही झाला. शेवटी थकून निराश होऊन यमदूत यमराजांकडे परत जातात आणि त्यांना सांगतात की स्वामी, आम्ही अनेकदा वार करून त्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा मृत्यू नाही झाला. तुम्हाला खरे वाटत नसेल तर तुम्ही स्वतः बघा. यमदेवाने ध्यानस्थ होऊन बघितले तर सगळा भेद लक्षात आला की त्या मुलावर हजारो लोकांच्या आशीर्वादाचे कवच चढले होते. त्याचे कोणीच काही बिघडवू शकत नव्हते. प्रेक्षक मित्रांनो, तिकडे कबूतर कबुतरणीला ही कहाणी सांगत होता. तो म्हणाला, हे कबुतरी, आता लक्ष देऊन ऐक, तुझ्या प्रश्नांचे उत्तर मिळेल. तुझा पहिला प्रश्न होता की जगात सर्वात मोठी शक्ती काय आहे? त्याचे उत्तर आहे, परमेश्वराला पुकारून हृदयातून जो आवाज येतो ती सगळ्यात मोठी शक्ती आहे, जो यमराजच्या शक्तीला सुद्धा पछाडू शकतो. तुझा दुसरा प्रश्न होता, सगळ्यात मोठा धर्म काय आहे? तर याचे उत्तर आहे, गरजू लोकांची मदत करणे, त्यांना दान देणे सगळ्यात मोठा धर्म आहे. अनावश्यक ठिकाणी तुम्ही दान करत आहात तर त्याचे काहीच महत्त्व नसते. आणि तुझा तिसरा प्रश्न होता, सगळ्यात मोठे दान कोणते आहे? तर ते आहे अन्नदान. भुकेलेल्याला भोजन देणे आणि तहानलेल्याला पाणी देणे, एखाद्याचा आत्मा तृप्त करणे, तर त्याच्या हृदयातून भरपूर आशीर्वाद निघत असतात. तोच मनुष्याचा सुरक्षा कवच बनत असतो. प्रेक्षक मित्रांनो, या कहाणीद्वारे आपण समजून घेतले की सगळ्यात मोठे दान कोणते आहे, सगळ्यात मोठा धर्म कोणता आहे आणि सगळ्यात मोठी शक्ती काय आहे. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. हर हर Mahadev.